आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून धनगर समाजाला दिलं गेलेलं हे आरक्षण आहे एस टी प्रवर्गातलं. बाकीच्या राज्यांमध्ये त्याची अंमलबजावणी झाली पण महाराष्ट्रामध्ये धनगड आणि धनगर याच्यामध्ये संभ्रम निर्माण करून आतापर्यंतच्या शासनाने राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यापासून वंचित ठेवलं. निश्चितपणे हा समाज वाड्या वस्त्यावरती दऱ्या डोंगरांमध्ये राहणारा हा समाज आहे. आजही बऱ्याचशा भागामध्ये हा समाज सहा सहा आठ आठ महिने स्वतःचं कुटुंब सोडून इतरांच्या शेतामध्ये चारण्यासाठी या जनावरांना मेंढ्यांना घेऊन बाहेर पडतो. या सरकारने मागच्या दहा वर्षापूर्वीच बारामतीच्या ठिकाणी जे मोठं आंदोलन झालं उपोषण झालं त्या ठिकाणी सरकारने आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्याची अंमलबजावणी पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये घेऊया. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तो शब्द दिला होता. आज ते सरकारमध्ये आहेत. आताचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना या समाजातील बऱ्याचशा नेते मंडळींनी राज्यातील अनेक ठिकाणी होऊ घातलेल्या आंदोलनाचा आणि उप उपोषणाचा पाठपुरावा निश्चितपणे या सरकारकडे तिथल्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळींनी दिलेला आहे. आज राज्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण असेल लिंगायत समाजाचं आरक्षण असेल मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल महादेव कोळी समाजाला मिळणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न असेल रामोशी समाजाचा मिळणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न असेल अशा विविध प्रश्नाकडे राज्य सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे आणि वेळेत त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आताच अनिकेत दादांनी सांगितलं की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजातील सर्व बांधवांना आणि इतर समाजातील ज्यांनी ज्यांनी आता आपल्याला पाठिंबा दिला त्या सर्वांना विनंती आहे की उद्याच्याला मोठ्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण सर्व समाज सर्व जाती धर्म एकत्रित येऊन लढणार नाही तोपर्यंत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचणार नाही त्यातील मूल्य वाचणार नाही त्यातील कायदे वाचणार नाही. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एकजुटीनं आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत जे काही आपले उपोषण करतोय त्यातून मागण्या मागतोय त्यासाठी एकत्रित येऊन लढूया आणि निश्चितपणे आपला विजय असेल एवढं मला वाटतं. आपण सर्वांनी एवढ्या उन्हा काळात या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.